प्रचंड ऊन, डोंगरदऱ्यातून वळणावळणावरची वाट, घाटमाथ्यावर कोसळणारा पाऊस, अधूनमधून वाटेत आडवे येणारे दाट धुके, बोचरी हवा अशा अत्यंत खडतर आणि प्रतिकूल परिस्थितीत Kolhapur च्या शूरवीरांनी रायगडपर्यंतचा प्रवास सायकलद्वारे दीड दिवसात पूर्ण केला. रायगडावर शिवछत्रपतींच्या पुतळ्याच्या पायाशी नतमस्तक होत त्यांनी तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिन सोहळा अनुभवला आणि आनंदाश्रूंना वाट करून दिली. सायकलवरून Kolhapur ते रायगड असा खडतर प्रवास करणाऱ्या त्या सहा मराठा वीरांच्या प्रवासावर बी न्यूजचा प्रकाश झोत. कुणी पाचगावला, कुणी मंगळवार पेठेत, तर कुणी गारगोटी, नागावसारख्या ग्रामीण भागात राहणारे छत्रपती शिवरायांचे निस्सीम भक्त असणारे हे सर्वजण सायकलपटू आहेत. चार वर्षांपूर्वी राम कारंडे या तरुणानं या सर्वांना एकत्र केलं आणि गड किल्ल्यांच्या सायकल सफर सुरू केल्या. त्यातूनच त्यांनी फिटनेस आयकॉन अक्षय कुमार फॅन्स क्लबची स्थापना केली. यंदाच्या छत्रपती शिवरायांच्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी Kolhapur ते रायगड सायकल प्रवासाचा निर्णय या सहा जणांनी घेतला. चार जूनला सकाळी शिवछत्रपती चौकात शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून राम कारंडे, त्यांचा तेरा वर्षाचा मुलगा समर कारंडे, जयदीप पाटील, त्रेपन्न वर्षीय दीपक सावेकर, गारगोटीचा सिद्धार्थ केसरकर, सुनील ऐतवडेकर हे सहा शिवभक्त रायगडच्या दिशेनं रवाना झाले. त्यांच्यासोबत स्नेहल कारंडे, आठ वर्षीय दुर्वा कारंडे या देखील होत्या. मजल दरमजल करत सायंकाळी हे शिवभक्त महाबळेश्वर जवळ पोहोचले. रात्री विश्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी आंबेनळी घाट उतरून पोलादपुरातून सायकलपटू सायंकाळी रायगडाच्या पायथ्याशी पोहोचले. तिथून अडीच तासांच्या प्रयत्नानंतर रायगडावर पोहोचत छत्रपती शिवरायांच्या मूर्तीसमोर ते नतमस्तक झाले. गडावरच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं दृश्य डोळ्यात साठवत या शिवभक्तांनी Kolhapur ते रायगड असा साडेतीनशे किलोमीटरचा आणि तिथून पुन्हा Kolhapur पर्यंतचा प्रवास पार करत शिवरायांवरील निष्ठा आणि भक्ती सिद्ध करत आरोग्य जपण्याचाही संदेश दिलाय. बी न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह प्रमोद वनगुत्ते.